12 जानेवारी हा स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस. 1984 पासून हा दिवस राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा केला जातो. स्वामी विवेकानंद यांचे गुरु Shri Ramakrishna Paramahans यांच्याबद्दल स्वामी विवेकानंद यांनी न्यूयॉर्क येथे भाषण केले होते. या व्याख्यानात ते स्वामीजींच्या साधना, त्यांचे दिव्य जीवन याबद्दल सांगतात. हे भाषण पुस्तक रूपात माझे गुरुदेव या नावाने स्वामी ब्रह्मस्थानंद रामकृष्ण मठ नागपूर यांनी 1937 साली प्रकाशित केले. त्यातूनच आपण त्यांचे विचार जाणून घेऊयात. स्वामी विवेकानंद म्हणतात, समाजातील भेदाभेदाबद्दल श्री रामकृष्णांना खेद होता. भिन्न भिन्न धर्मपंथातील तथ्य जाणून घेण्याच्या इच्छेने त्यांनी शोध घेतला. तेव्हा त्यांना जाणवले की सर्व धर्मांचे उद्दिष्ट एकच आहे. प्रत्येक धर्म एकाच गोष्टीचा उपदेश देत आहे. भेद आहे तो मुख्यतः त्यांच्या साधना पद्धतीत आणि त्याहीपेक्षा म्हटला म्हणजे त्यांच्या भाषेत, त्यांच्या सांगण्याच्या पद्धतीत. मुळात सर्व धर्माचे, सर्व संप्रदायांचे आणि सर्व पंथांचे उद्दिष्ट एकच आहे. माझ्या आचार्य देवांच्या निदर्शनास जे काही आले ते हेच. मग त्यांनी लीनता अंगी बाणवण्याची, संपूर्ण अभिमानशून्य होण्याची साधना सुरू केली. कारण त्यांना पुरतेपणे कळून आले होते की नाहम नाहम भगवंतूच हा सर्व धर्म मतांचा केंद्रीभूत भाग आहे आणि जो नाहम मी नाही असे म्हणत असतो त्याचे हृदय भगवान स्वतः ओतप्रोतपणे व्यापून टाकीत असतात. माणसातील हा क्षुद्र अहम जितका कमी होईल तितके तो ईश्वराचे सानिध्य अधिक अनुभवू शकेल. ईश्वर तितका अधिक त्याच्या हृदयात प्रकट होईल. हे सत्य त्यांना एकूणच सर्व धर्मांमध्ये अनुस्यूत असलेले आढळून आले. स्वतःमध्ये लिंगभेदाचे मूळ उन्मूलन करणे ही त्यांच्या अनेक साधनांमधील एक साधना होती. त्यासाठी स्त्रीला समजून घ्यावे म्हणून स्वतःला ते स्त्री समजू लागले. स्त्रियांचा वेश धारण करू लागले. स्त्रियांसारखे बोलू चालू लागले. आपल्या परिवारातील स्त्रियांमध्ये वावरू लागले. त्यांच्यातील लिंगभेद कायमचा निमाला. आपण पाश्चात्य देशातही नारी पूजेविषयी ऐकत असतो, परंतु साधारणतः ही पूजा नारीच्या सौंदर्याची आणि यौवनाची असते. श्री रामकृष्णांच्या दृष्टीने नारीपूजेचा अर्थ होता स्त्रिया समस्तांसव देवी भेदः, सर्व स्त्रिया केवळ त्या आनंदमयी जगन्मातेची नानाविध रूपे आहेत हे जाणून त्यांची पूजा करणे. बंधूंनो, मी स्वतः बघितले आहे, समाज ज्यांना जवळ येऊ देणार नाही अशा स्त्रियांसमोर ते हात जोडून उभे आहे आणि अखेरीस डोळ्यांमधून अश्रूंचा प्रवाह चालला आहे व बाह्य जगताचे भान अर्धवट लोपले आहे. अशा अवस्थेत त्यांच्या पायाशी गुडघे टेकून म्हणत आहेत, माते, एका रूपाने तूच समस्त जगत आली आहेस, तुला माझा प्रणाम असो, तुला माझा प्रणाम असो. हे असले जीवन किती धन्य आणि आनंदमय असेल याची एक वार कल्पना करून बघा. त्यांच्या जीवनातून समस्त पशुभाव नाहीसा झाला होता. प्रत्येक स्त्रीकडे ते अशा भक्तिभावाने बघत असत. त्यांच्या दृष्टीला प्रत्येक नारी निराळ्याच स्वरूपात दिसत असे. प्रत्येक नारी मुखांमध्ये त्यांना केवळ त्या आनंदमयी भगवतीचेच मुख प्रतिबिंबित झालेले दिसून येत होते. याचीच आम्हाला आवश्यकता आहे. श्री रामकृष्णांच्या जीवनात असलीच अभैद्य, निर्दोष, निष्कलंक पवित्रता आविर्भूत झाली. आपण आपल्या आयुष्यात गिरवण्यास योग्य असा हा एक अत्यंत महत्त्वाचा धडा आहे. माझ्या गुरुजींनी मला तो हजारदा शिकवला असेल, पण तरीही मी तो वारंवार विसरतोच. विचारांची शक्ती किती अद्भुत आहे याची जाणीव फार थोड्या लोकांना असते. कुणी जर एखाद्या गुहेत जाऊन तिथे दार बंद करून स्वतःला कोंडून घेईल आणि एखादाच खरा खरा महान विचार करीत करीत तिथे प्राण सोडेल, तर तो विचार त्या गुहेच्या भिंती भेदून बाहेर पडेल आणि आकाशातून संचार करीत अखेर समस्त मानवजातीच्या हृदयात संक्रमित होईल. विचारांची शक्ती अशी विलक्षण आहे. पुढे ते म्हणतात, व्यक्ती व्यक्तीमध्ये कितीही भिन्नता असली तरी देखील त्या समस्त भिन्नतेत चिरंतन समन्वय अखंड एकत्र विराजत आहे. आपल्याला हेच ओळखायचे आहे, चित्तावर बिंबवून घ्यायचे आहे. इतर कोणत्याही आदर्शापेक्षा या समन्वयाच्या आदर्शाचीच सांप्रत आपल्याला अधिक गरज आहे असे मला वाटते. आज भगवान श्री रामकृष्णांचे नाव समस्त भारतातील लक्षावधी कोट्यावधी लोकांना सुपरिचित आहे. इतकेच नव्हे तर त्यांची शक्ती भारताबाहेरही विस्तार पावली आहे. आणि या पृथ्वीच्या पाठीवर मी कुठेही जरी सत्यासंबंधी, धर्मासंबंधी एखादा देखील शब्द उच्चारला असेल तर तो माझ्या गुरुदेवांचा आहे. त्यातील चुका फक्त आणि फक्त माझ्या स्वतःच्या आहेत.
आपल्या आचार्य देवांपासून मी आणखी एक महत्त्वाची गोष्ट शिकलो आहे. मला तर ती सर्वात महत्त्वाची आणि आपल्या दृष्टीने आवश्यक वाटते. ती म्हणजे हेच अद्भुत सत्य की जगातील धर्म परस्पर विरोधी नाहीत, तर ती सर्व त्या अनादी अनंत चिरंतन सत्याची भिन्न भिन्न रूपे आहेत. आज गरज आहे त्यागाची, प्रत्यक्ष अनुभूतीची, प्रत्येक नारीकडे मातृदृष्टीने बघण्याची. नव्या दमाचे उत्तमोत्तम बलवान युवकच हे करू शकतील. आधुनिक जगाला श्री रामकृष्णांचा संदेश आहे, प्रत्येक व्यक्तीच्या अंतर्यामी जे सत्य विद्यमान आहे तोच खरा धर्म होय आणि त्या अंतर्गत सत्याचा, त्या खऱ्या धर्माचा माणसांमध्ये जितका अधिक विकास होईल तितकी त्याची जगाचे हित करण्याची शक्ती अधिकाधिक वृद्धिंगत होईल. मंडळी, आज 2024मध्ये सुद्धा ही शिकवण महत्त्वाची ठरते. आपण या शिकवणीतून, त्यांच्या विचारातून आपले विचार व आचार ठेवूया, म्हणजे समाजातील विषमता कमी होईल. आजच्या युवा दिवसाच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना शुभेच्छा. पुन्हा नवीन भागामध्ये भेटूया नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.